एकीकडे रोजगाराची समस्या आवासून उभी आहे आणि ज्यांच्याजवळ रोजगार आहे त्यांना मिळणारा पगार हा पुरत नाही अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. दुसरीकडे सर्वसामान्य शेतकऱ्याची परिस्थिती तर अत्यंत दयनीय आहे. त्याला निसर्गाचाही मार आहे, सरकारचाही मार आहे आणि व्यापाराचाही मार आहे. त्यातून शेतकरी उभा राहील की नाही अशी परिस्थिती आहे. परत आदिनाथजींकडे जाऊयात. आदिनाथजी, एकीकडे आडत्याचा त्रास असतो, दुसरीकडे बाजार समित्यांचा त्रास असतो, तिसरीकडे व्यापारी नडतो नाडतो अशा स्वरूपाची परिस्थिती असते. सरकार फक्त भुलवतो अशा स्वरूपाची चित्र असतं. शेतकऱ्याला मुख्यतः काय ठोस होणं गरजेचं वाटतं तुम्हाला शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्यासाठी आपल्याला कल्पना आहे की अर्थसंकल्पामधून काही तरतुदी केल्या जातात, त्या आहेतच, अपेक्षितच आहेत त्या, त्यात काही शंका नाही आहे. पण होतं असं की ह्याच्यामध्ये शेतीसाठी जी तरतूद केली जाते त्याच्या पलीकडे जाऊन अर्थसंकल्पबाह्य जो हस्तक्षेप आहे सरकारचा तो खूप गंभीर आहे. तो हस्तक्षेप काय असतो तर गहू आत्ता जर आपण बघितलं तर अनेक ह्याच्यावर निर्यात बंदी आहे. म्हणजे गहू निर्यात बंदी आहे, तांदूळ निर्यात बंदी आहे, कांदा साखर निर्यात बंदी आहे, इथेनॉल निर्मिती करायला बंदी आहे, तांदळाला निर्यात बंदी आहे, तांदळाची, खाद्यतेल आयात मोठ्या प्रमाणावर आपण करतोय, त्यामुळे सोयाबीनचे दर गेले 2 वर्ष आपल्याकडे पडलेले आहेत. दुधाची भुकटी आयातीचा निर्णय झाला, अर्थात नंतर तो त्यांनी आता परवाच सहकार मंत्री अमित शहानी तो मागं घेतला असं आपण सांगितलं आणि इथून पुढं 5 वर्ष आम्ही दूध भुकटीची आयात करणार नाही असं त्यांनी सांगितलं. पण हे जे हस्तक्षेप होत आहेत आता त्याच्यामुळं साखर आणि दूध हे महत्त्वाचे मोठे उद्योग आहेत महाराष्ट्रातले. आता हे दोन्ही उद्योग अडचणीत आलेले आहेत. म्हणजे दुधाला कमी दर आहे आणि साखरेची इथेनॉल निर्मिती न झाल्यामुळं साखरेला दर देणं यावर्षी FRP देणं साखर कारखान्यांना अवघड जाणार आहे. कारण खूप गंभीर अशा स्वरूपाची परिस्थिती गेल्या वर्षीच्या सरकारच्या निर्णयामुळे झालेली आहे. अचानक निर्यात बंदी, इथेनॉल बंदीचा निर्णय सरकारनं जाहीर केला आणि आपल्यातल्या काही कारखान्यांनी कोट्यवधीची गुंतवणूक इथेनॉलच्या प्रकल्पांवर केलेली आहे. नितीन गडकरी साहेबांनी सांगितले की इथेनॉल निर्मितीला आपण प्राधान्य देणार आहोत आणि वाहनांमधलं इथेनॉलचं पेट्रोलमध्येचं जे मिश्रण आहे ते वाढवणार आहोत. त्यामुळे सगळ्या साखर कारखान्यांनी मोठे मोठे प्रकल्प टाकले आणि त्याच्यानंतर अचानक ही निर्मितीवर बंदी घातली गेली. तर ह्याचा मोठा फटका साखर उद्योगाला बसलाय, काही कोटी रुपयांचं नुकसान झालं आणि अजून ती बंदी उठवलेली नाही आहे. तीच परिस्थिती साखर निर्यातीची आहे. आता ही साखर आणि इथेनॉल दोन्ही जर अडवून धरलं तर ऊस उत्पादक शेतकऱ्याला काय मिळणार आहे? तीच परिस्थिती दुधाच्या बाबतीतली आहे. दुधाचे दर अत्यंत खाली असताना दूध भुकटी आयातीचा निर्णय झाला. तर ठीक आहे, मान्य आहे की दूध भुकटी आयात होणार नाही कारण तशी आंतरराष्ट्रीय दर परिस्थिती नाही आहे. पण असा ज्यावेळी निर्णय जाहीर होतो त्यावेळी मार्केटवर नकारात्मक परिणाम होतो आणि दर पडतात.
तीच परिस्थिती कांद्याच्या निर्यातबंदीचं आपण बघितलं. लोकसभा निवडणूक लागायच्या आधी बरोबर कांदा निर्यातबंदी जाहीर झाली. मार्केटमध्ये कांदा यायला सुरुवात झाली होती, दर चांगला मिळत होता, निम्म्या 30 ते 40% दर खाली आला आणि तेव्हापासून मोठा फटका त्या कांदा उत्पादक जो पट्टा आहे, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना बसला आणि त्याचा फटका भाजपला या इलेक्शनमध्ये सुद्धा सोसावा लागला.
अगदी. अगदी.
जे सगळ्या राज्यभरातनं मागणी झाली होती की हे करू नका तुम्ही, निर्यातबंदी उठवा, फार काही दर नाहीत.